नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिवळं पडत असेल, वाढ खुंटलेली असेल, वाढ त्या ठिकाणी जोमदार होत नसेल किंवा मग रोगांचा प्रचंड प्रादुर्भाव वाढलेला असेल तर तुमच्या उत्पादनामध्ये 90% घट येऊ शकते. त्यामुळे त्यावरती कोणत्या प्रकारच्या उपाययोजना आपल्याला करणं गरजेचे आहे, जेणेकरून आमचं सोयाबीनचा जो काही प्लॉट आहे तो संपूर्णतः डेव्हलप होणार आहे, वाढ जोमदार होणार आहे, जो काही पिवळेपणा आहे तो पिवळेपणा सुद्धा राहणार नाहीये. यासाठी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ इतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत जरूर शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आपलं सोयाबीन पिवळं पडत असेल तर पहिलं कारण की त्या ठिकाणी आपल्या सोयाबीनच्या पिकाला अन्नद्रव्यांची कमतरता त्या ठिकाणी भासू लागली, त्यामुळे आपलं सोयाबीनचं पीक पिवळं पडत असेल. दुसरं कारण म्हणजे की रोगांचा वाढलेला प्रादुर्भाव, त्यामुळे सुद्धा आपल्या सोयाबीनची वाढ खुंटते, पीक त्या ठिकाणी पिवळं पडतं. त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला लवकरात लवकर त्यावरती उपाययोजना करणं गरजेचे आहे. जर वेळेत जर आपण उपाययोजना जर नाही केल्या तर मी सांगितलं की आपल्या उत्पादनामध्ये 90% घट ही 100% येऊ शकते. शेतकरी मित्रांनो, जर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर आपलं सोयाबीन पिवळं पडत असेल तर 100% अन्नद्रव्यांची कमतरता, परंतु जर आपलं भविष्यामध्ये जर सोयाबीन पिवळं पडत असेल तर जो काही मोझॅक नावाचा विषाणू आहे त्यामुळे आपलं सोयाबीनचं पीक हे पिवळं पडत असतं. परंतु वेळ मात्र आता नंतरची नाहीये, साधारणतः पेरणी होऊन जवळपास 25 ते 30 दिवस झालेले आहेत. त्यामुळे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पीक पिवळं पडत आहे सोयाबीनचं तर समजायचं की त्या ठिकाणी आपल्या पिकाला अन्नद्रव्यांची कमतरता भासत आहे. नत्र असेल, स्फुरद असेल, पालाश असेल, त्याबरोबर जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, लोह आहे, जस्त आहे, गंधक आहे. कारण आपलं जर सोयाबीनचं पीक पिवळं पडत असेल तर प्रामुख्यानं सोयाबीनमध्ये गंधकाची आणि लोहाची आणि जस्ताची कमतरता जास्त प्रमाणामध्ये झालेली असते, त्यामुळे आपलं सोयाबीनचं पीक हे पिवळं पडत आहे शेतकरी बांधवांनो. परंतु मी सांगितलं की लगेच जर उपाययोजना जर नाही केल्या तर उत्पादनामध्ये प्रचंड घट ही येऊ शकते. त्यामुळे शेतकरी बांधवांनो आपल्याला फवारणीमध्ये कीटकनाशकाची फवारणी करायची आहे आणि कीटकनाशकामध्ये आपल्याला जे काही पहिलं कीटकनाशक वापरायचं आहे त्यामध्ये शेतकरी बांधवांनो आपल्याला जे काही अलिका आहे की ज्यामध्ये आपल्याला थायमॅक्झान प्लस लॅम्बडा हॅलेथ्रिन अशा प्रकारचे दोन घटक पाहायला मिळतात. की या अलिकामुळे तुमच्या जे काही पिकावरती, सोयाबीनच्या पिकावरती जो काही रसशोषण करणारे किडा आहे, पांढरी माशी, थ्रिप्स, तुडतुडा, मावा जे काही असेल तर ते पूर्णतः नायनाट त्यांचा होणार आहे आणि परिणामी तुमचं जे काही रोगग्रस्त झालेलं सोयाबीनचं पीक आहे ते त्यातून मुक्त होणार आहे शेतकरी बांधवांनो. आणि जर अशा प्रकारची अवस्था जर झाली तर सोयाबीनची वाढ जोमदार होईल, त्या ठिकाणी तुमचं जे काही सोयाबीन आहे ते सोयाबीन डेव्हलप त्या ठिकाणी होणार आहे. शेतकरी बांधवांनो, याचं जे काही वापरण्याचं प्रमाण आहे ते साधारणतः 10 मिली प्रतिपंप आहे. जर जास्त प्रादुर्भाव असेल तर तुम्ही 12 ml पर्यंत सुद्धा घेऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त दुसरं जे काही कीटकनाशक आहे ते म्हणजे अँप्लिगो. यामध्ये आपल्याला क्लोरॅन्ट्रिनिप्रोल प्लस लॅम्बडा सायहॅलोथ्रिन अशा प्रकारे दोन घटक पाहायला मिळतात. यामुळे सुद्धा शेतकरी बांधवांनो तुमच्या सोयाबीनमध्ये वाढलेला रोगांचा प्रादुर्भाव 100% कमी होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, याचं जे काही वापरण्याचं प्रमाण आहे ते साधारणतः 8 मिली ते 10 ml पर्यंत 15 लिटरच्या पंपासाठी आहे. शेतकरी मित्रांनो, या दोन कीटकनाशकापैकी कोणतंही एक कीटकनाशक आणून तुम्हाला त्याची फवारणी तुमच्या सोयाबीनच्या पिकावरती लवकरात लवकर काढून घेणं गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, हे झालं तुमच्या सोयाबीनच्या पिकामधील मावा, तुडतुडा, थ्रिप्स, त्यानंतर पांढरी माशी याच्या नियंत्रणासाठी कीटकनाशक. परंतु आता जी काही लोहाची कमतरता भासलेली आहे, जी काही जस्ताची कमतरता भासलेली आहे, गंधकाची कमतरता आपल्याला भासलेली आहे, तर त्यासाठी आपल्याला कोणत्या प्रकारची उपाययोजना करायची आहे जेणेकरून पिवळं पडलेलं सोयाबीन आपलं हिरवागार होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कृषी सेवा केंद्रावरती आपल्याला त्या ठिकाणी चिलेटेड फॉर्म मधलं जे काही मायक्रोन्यूट्रियन्स मिळत असतं, म्हणजे पावडर फॉर्म मधलं किंवा लिक्विड फॉर्म मधलं, ते आणून त्याची फवारणी लवकरात लवकर आपल्या सोयाबीनच्या पिकावरती करणं गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनो, जर अशा प्रकारच्या उपाययोजना जर आपण निश्चितपणे आपल्या सोयाबीनच्या पिकावरती जर केल्या तर निश्चितपणे आपलं सोयाबीनचं पीक त्या ठिकाणी जोमदार वाढणार आहे. त्याची वाढ चांगली होऊन जास्तीत जास्त फुटवे त्या ठिकाणी लागेल. परिणामी रोगांचा प्रचंड प्रादुर्भाव जो वाढलेला आहे तो कमी होऊन त्या ठिकाणी भविष्यामध्ये आपल्या उत्पादनामध्ये प्रचंड वाढ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर या उपाययोजना करून घ्या, नाहीतर 100% तुमचं 90% उत्पादन घटणारच आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.